नमस्कार, Sneha T चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचा पण झटपट होणारा पण अतिशय पौष्टिक असा पदार्थ, म्हणजे असे दोन पदार्थ मी दाखवणार आहे. एकाच पदार्थापासून बनणारे दोन पदार्थ दाखवणार आहेत. काय आहेत ते पदार्थ? तर रताळ्याच्या काचऱ्या. रताळ्याच्या काचऱ्या गोड पण करता येतात आणि तिखट पण करता येतात. तर ते दोन्ही प्रकार मी महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले, सगळ्यांना खूप आवडले. कसे केले ते बघूया आपण, चला माझ्याबरोबर. रताळ्याचे काप किंवा रताळ्याच्या काचऱ्या. आधी रताळी स्वच्छ धुवून घेतली 3-4 पाण्यांनी, कारण रताळ्यामध्ये खूप माती असते. आणि मग त्या काचऱ्या पुन्हा धुवून घेतल्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून अगदी पांढऱ्या शुभ्र होईपर्यंत, माती जाईपर्यंत धुतल्या. कढईमध्ये तूप घातलं चमचाभर आणि त्यामध्येच थोडेसे जिरेही घातलं फोडणीसाठी. जिरं घातल्यानंतर, जिरं जरा तडतडल्यानंतर त्यामध्ये रताळ्याच्या फोडी ज्या केल्या होत्या, काप जे केले होते गोल गोल, ते त्यामध्ये घातले आणि चांगले परतवून घेतले आणि त्यावर मग झाकण ठेवले शिजण्यासाठी. तसं रताळं शिजायला बटाट्यासारखंच असतं, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा थोडं मऊ होण्यासाठी त्यावर झाकण ठेवलं आणि थोडंसं त्या झाकणावर पाणी घातलं. आधी परतून घेतलं जरा त्या फोडी आणि मग त्यावर झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यानंतर एक 5-10 मिनटं तसंच सीमवर ठेवायचं, म्हणजे त्या वाफेच्या येणी आणि वर जे झाकणावर आपण पाणी घालणार आहोत त्याच्यामुळे आतल्या फोडी जरा मऊ होतात व आपल्याला खायला अशा कडक लागत नाही, मऊ अशा छान शिजल्या जातात. त्या 5-7 मिनिटांनी शिजल्यानंतर त्या अशा दिसतात. मग त्यातल्या थोड्याशा मी काय केलं, अर्ध्या काढून ठेवल्या वेगळ्या, कारण मला गोड पदार्थही करायचा होता म्हणून. आणि मग उरलेल्या त्या याच्यामध्ये माझ्याकडे पेढे पण होते 2, म्हणून पेढे आणि गूळ असं त्या अर्ध्या जे कढईत ठेवलेलं होत्या काप त्याला घातले आणि छानपैकी परतून घेतलं. परतल्यानंतर एक 2-3 मिनिटातच गूळ विरघळला आणि असा या रताळ्याचे काप असे छानपैकी झाले.
अतिशय चवीला सुंदर आणि छान असे झाले. नंतर उरलेले काप परत त्याच कढईत घेतले, कढईत काढून <clears throat> आणि त्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट घातला, मीठ घातलं थोडंसं, दाण्याचा कूट घालून परतवून घेतलं आणि मग मीठ घातलं थोडं, मीठ आणि तिखट असं दोन्ही घालून छानपैकी असे ती परतवून घेतली रताळी आणि मग ती असं वाढण्यासाठी म्हणून अशी काढली. त्यावर थोडंसं डेसिकेटेड खोबरं घातलं जे तिखट केलेलं होतं त्यावर, आणि असा तो पदार्थ.